संकष्ट चतुर्थी निमित्त घरात मोदक बनवण्यात येत आहेत, पण ते मोदक गव्हाच्या पिठात <laughs> बनवण्यात येत आहे. ही एवढी बारीक पोळी लाटली जाते पुरीसारखी. आणि हा बघा एवढी एवढंसं ते सारण, सारण ना, हा बरोबर बोललो, सारण. हे आता सारण पुरण याच्यात या छोट्या चपातीमध्ये टाकला जाते. छोटी चपाती म्हणजे पोळी, पोळीमध्ये. आणि साखर हे हे पोळीला आता बाजूने काय करते ते कमलाच्या ते कसे असतात खऱ्या खऱ्या
कळ्या पाडते, कळ्या. खळ्या नाही, कळ्या.
कल्या कल्या पाडत आहे. आणि त्या कल्या पाडून आता याचा त्या आईले तो फुल झाला, फुल झाला तो. कुठला फुल आहे? कमलाचा फुल, कुठला तरी फुल. अरे यार मस्त मोदक झालाय तो, एक नंबर. क्या बात आहे. बघा मोदक झाला, दोन मोदक झाले. अंधार पडतोय का? असा बोला ना, अंधार पडतो, उजेडात दाखवतोय बघा. आणि लाटणं बघा, परत अजून एक घेतलेली आहे आणि पोळीला सुरुवात झालेली आहे. आणि अशा प्रकारे लाटली जात आहे छोटीशी पोळी, म्हणजे आपल्या आमच्या भाषेत चपाती. आणि ते टोप बघा, एवढंसं टोप आहे, त्यात एवढे कमी सारण आहे. काय एक काय बोलतात ते,
एक करायचं म्हणून करते.
अबे करायचं म्हणून करायचं नाही रे, एक पद्धत म्हणून करतोय आपण.
पद्धत. हा.
हे बघा तुम्ही पण करा, हे करायला काही जास्त तकलीफ नाही.
हम्म.
हा सारण करायचं म्हणजे नारळ किसून घ्यायचा, खोबरा, त्याच्यात काय टाकलं, वेलची टाकायची, गूळ टाकायचा,
वेलची, गूळ, बस. वाटेल तर काजू बदाम पण टाकायचे, ड्रायफ्रूट थोडे थोडे. मी टाकते
काजू बदाम पण टाकायचा गरज असेल तर, तुम्हाला तुमच्याकडे असेल तर, नाही तर द्यायचं सोडून. बघा पुन्हा करी बनत आहे आणि अशा प्रकारे मोदक तयार होत आहे. गव्हाच्या पिठाचा मोदक मी खाणार, ते तांदळाचं मला जमत नाही. ह्यात पण आपण फक्त ते आतमध्ये असणं सारण तेच खातो.
म्हणूनच करते.
एक दोन तीन, चतुर्थी मोठी चतुर्थी आहे म्हणून हे केलं जात आहे. अरे हे असंच नाही ना, ह्याच्यानंतरची पण प्रोसेस आहे ना. महापूर्ण व्हिडिओ हेच कशाला करतो मी. आता ह्याच्यानंतर हे काय तेलामध्ये तळून घेणार.
तळणार.
हा मग ते तेलामध्ये तळून घेताना दाखवतो आणि मग हा मस्त खाताना एक दाखवतो. तोपर्यंत
जय
गव्हाच्या पिठाचे मोदक, होममेड मोदक, मस्त मोदक. हातावर सगळा तेल उडेल म्हणून मी लांब धरतो, माझा काम व्हायचा. हातावर उडेल तेल म्हणून मी धरतो लांब, जवळ नेला तर तेल जाणून होईल माझ्या हाताचं काम. सावकाश सावकाश टाक रे.
मम्मी हॅलो मम्मी.
हा सगळे मोदक एकदाच टाकले. काय काम करा, अरे झाले.
झाले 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 मोदक होत आहेत. तेलामध्ये तळलेले गव्हाच्या पिठाचे मोदक खास आपल्यासाठी.
आतमध्ये काय टाकलंय?
आवाज यायला लागला करकर करकर करकर.
सारण. मम्मी याच्यात स्टफिंग काय टाकली?
आवाज येतो का तुम्हाला? आवाज येत असेल.
याच्यात स्टफिंग काय टाकली? ते खोबऱ्याचं जसे त्याला टाक.
झाला का एक एका मस्तपैकी मोदक खाणार. गरम गरम मोदक निघणार आहेत गव्हाच्या पिठाचे गरम गरम मोदक संकष्टी चतुर्थी निमित्त खास आपल्यासाठी. गव्हाच्या पिठाच्या मोदकांना असे मस्तपैकी लाल बुंद झाले पाहिजेत, तेव्हा ते असं वाटतं की हा खरंच मोदक झाले. त्याच्यामध्ये कच्चे कच्चे राहते, जसे आपण चपाती खातो तसं. त्यामुळे त्याला लाल भडक म्हणजे तळून द्यायची, तेव्हा ती मजा येते. अशी मजा काय आतला पुरण खाल्ल्यावरच मजा येते.
कमी गॅसवर मंद आचेवर तळायचे, मंद आचेवर,
हम्म मंद आचेवर करायचे.
नाहीतर लालसर होतील परत ते. काय करणार
गव्हाच्या पिठाचे मोदक संकष्टी चतुर्थी निमित्त. हा चला, लाल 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 लाल
झालं करपले.
कुरकुर कुरकुर आवाज कमी झाला.
हळू.
पाच मोदक निघालेले आहेत, बाकीचे पण तीन काढत आहेत. ते पाच मोदक खालती पाडेल बहुतेक. हाताला तिथे गरम चटका बसणार आहे. पडले पडले पडले, अरे वाचले. आठ मोदक झालेले. राहिलाय का? नाही राहिला.
अयो, आणि अशा वेळ राहिलेल्या तेलामध्ये पुऱ्या मोदक बनवायच्या पुऱ्या केलेल्या पाच सहा पुऱ्या राहिल्या, मग त्यांची आता पुऱ्या.
उर
अरे आईला मस्त झाले रे,
उरलेल्या उरलेल्या पिठाच्या पुऱ्या असं बोलतात.
वा मस्त झालं.
तेलाच्या बोलते.
शिल्लक राहिलेल्या पिठांच्या पुऱ्या, शिल्लक पण बोलेल ना मी, उरलेल्या काय उरलेल्या.
हा तेच.
हे पुऱ्याची पापड आहे.
हा पुऱ्या आहे की पापड आहे? अरे अरे ते पुरा तुडून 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 तोडून ठेवलाय.